Good morning.
Good morning sir.
तर या अगोदरच्या पाठामध्ये आपण मानवी ज्ञानेंद्रिय इंद्रियाचा अभ्यास केलेला आहे. त्यामध्ये सर्वप्रथम आपण इंद्रिय बघितले, कोणते कोणते इंद्रिय आपण कोणचं कोणचं कार्य करते, म्हणजेच इंद्रिय संस्था अभ्यासलेले आहे. आता इंद्रिय संस्था आपण बघितल्या आहे, तर आपलं शरीर हे कोणत्या कोणत्या इंद्रिय संस्थेपासून बनलेलं आहे? इंद्रिय संस्था बघितल्या ना आपण, कोणत्या कोणत्या आहे?
सांग रे.
रक्तभिसरण संस्था बघितली, त्यानंतर पचन संस्था बघितली. म्हणजेच मानवी शरीर हे वेगवेगळ्या अवयवाच्या संस्थेच्या माध्यमातून कार्य करते, बरोबर आहे ना? प्रत्येक आपलं होल जे बॉडी आहे, म्हणजेच आपलं शरीर हे इंद्रियाच्या प्रत्येक स्वतंत्र संस्था आहे, त्यानुसार त्याचं कार्य सुद्धा आहे. मग अशाच कार्य करत असताना, अभ्यास करत असताना आपल्याला आज कोणता भाग अभ्यासाचा आहे? मानवी अस्थिसंस्था हा भाग आपल्याला अभ्यासाचा आहे. तर सर्वप्रथम आपण यामध्ये हाडाचा, आपण मानवी सांगाड्याचा आणि मानवी हाडाचा अभ्यास पाहणार आहोत. तर यामध्ये तुमच्या शरीरामध्ये हाडे आहेत ना प्रत्येकाच्या? तर मानवी शरीरामध्ये एकूण किती हाडे आहेत? मानवी शरीरामध्ये हाडे आहेत, पण त्याचं प्रमाण, त्याची संख्या किती आहे? मानवी शरीरामध्ये एकूण 206 हाडं आहेत. किती आहे?
206.
206 शरीरामध्ये हाडं आहेत. त्यापासून पूर्ण शरीर आपण अस्थि जे आहेत ते आपण त्यावर आपली रचना झालेली आहे. मानवी अस्थिमुळे, रचनेमुळे आपल्या शरीराला एक विशिष्ट प्रकारचा आकार प्राप्त झाला झालाय ना? कारण शरीरामध्ये हाडच नसते तर आपल्या शरीरामध्ये आकार निर्माण झाला असता काय?
नाही.
तर त्या शरीराच्या हाडामुळे आपल्या शरीराची काय झालेली आहे? रचना झालेली आहे. काय झालेली आहे? रचना झालेली आहे. आता असे कोणते कोणते हाडे आहेत की ते तुम्ही आपण जाणवतो. आता तुमच्या मित्रापैकी जर एखादा विद्यार्थी खेळत असताना, म्हणजे तुमच्या मित्रापैकी जर खेळत असताना तो पडला, खेळता खेळता पडला, तर तुम्ही प्रथम काय कराल त्याला?
हालचाल नाही.
हो.
हा, म्हणजेच त्याची आपण केअर करतो ना, म्हणजे त्या विद्यार्थ्याला आपण काय करतो, काय झालं हे बघू आणि त्याला जिथं लागलेलं आहे त्या संदर्भात प्रथम उपचार करण्याचा प्रयत्न करू.
त्याला पाणी पाजू. पट्टी गिट्टी बांधू.
परंतु त्या विद्यार्थ्याचा जर समजा हाडाला लागलं, उदाहरणार्थ पायाला लागलं, मग पायाला लागल्यानंतर प्रथम तुम्हाला काय दिसते तिथं?
सुजन.
सुजन.
त्या शरीरावर काय आलेली असते?
सुजन.
सूज आलेली आहे.
सुजन.
मग अशा वेळेस तुम्ही काय करा,
हालू नये.
त्याला आपल्याला कुठं न्यायचं आहे?
हलू नये.
डॉक्टरकडे न्यायचं आहे, म्हणजेच उपचारासाठी न्यायचं आहे.
दवाखान्यात.
मग डॉक्टर काय करतात त्याचं?
एक्सरा.
एक्सरा काढतात.
एक्सरा काढ.
एक्सरे काढतात. Very good. काय काढतात त्याचा?
X ray
x ray.
X ray काढतात.
काढतात.
म्हणजेच क्ष किरणाचा वापर केला जाते की त्या भागामध्ये कोणत्या भागामध्ये इजा झालेली आहे, हाड कोणचं दुखत आहे किंवा हाडामध्ये कोणचं कुठला भाग अस्थिभंग झाला, त्याला काय म्हणतो आपण? अस्थिभंग झाला, तो भाग आपल्याला क्ष किरणाच्या माध्यमातून माहिती मिळते.
अस्थिभंग.
मग क्ष किरणाचा शोध प्रथमतः कोणी लावला रे?
रॉन्टेजन यांनी.
रॉन्टेजन.
यांनी.
यांनी.
रॉन्टेजन, बरोबर सांगा व्यवस्थित. कोण लावला?
रॉन्टेजन.
रॉन्टेजन. रॉन्टेजन या शास्त्रज्ञानाने
शी किरणाचा शोध लावला.
क्ष किरणाचा
शोध लावला.
काय लावला? शोध लावला.
शोध लावला.
मग क्ष किरणाचा शोध लावला, त्याचा उपयोग आपल्याला कशासाठी झाला की आपलं शरीर कुठं अस्थिभंग झालं तो शोधण्यासाठी आपण त्याचा वापर करत आहे. मग त्यानंतर काय करतात, तिथं अस्थिभंग झाल्यानंतर एक तर त्याला ते हाड काय झालं असेल, अस्थिभंग झाल्यामुळे त्याला योग्य उपचार देण्यासाठी काय मिळते आपल्याला? माहिती प्राप्त होते.
प्लॅस्टर.
कारण ते हाड कुठल्या पद्धतीनं तुटलं त्यानुसार त्याला उपचार करण्यासाठी काय झालं, सोपं झालं. कशामुळे? एक्सरेमुळे, म्हणजे क्ष किरणामुळे.
एक्सरे.
कशामुळे? क्ष किरणामुळे. मग आपल्या शरीरामध्ये कोणते कोणते हाडं आहेत? कोणते कोणते हाडे आहेत शरीरामध्ये? हाडे आहेत ना?
चपटी हाडे.
कोणते कोणते हाडे आहेत?
हा.
चपटी हाडे, लहान हाडे,
चपटी हाडे आहे,
लहान हाडे.
अनियमित हाडे,
लहान हाडे.
लहान हाडे आहेत,
अनियमित हाडे.
अनियमित हाडे, लांब हाडे,
अनियमित हाडे आहेत आणि
लांब हाडे.
लांब हाडे.
लांब हाडे आता चपटी हाडे, लहान हाडे, अनियमित हाडे आणि लांब हाडे यांचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. तर सर्वप्रथम या अस्थि विभागामध्ये ज्या आपल्या अस्थि आहेत म्हणजेच हाडे, अस्थि म्हणजेच काय? हाडे. या अस्थि हाडामध्ये दोन प्रकारची विभागणी झाली. किती प्रकारची विभागणी झाली?
दोन.
दोन. सर्वप्रथम कोणची?
अक्षीय सांगडा.
अक्षीय सांगडा
उपांग सांगडा.
उपांग सांगडा.
आणि दुसरा कोणता?
उपांग सांगडा.
उपांग सांगडा.
दुसरा कोणता? उपांग सांगडा.
उपांग सांगडा.
म्हणजेच हा अक्षीय सांगडा एक प्रकार आणि दुसरा आहे उपांग
उपांग सांगडा.
मारले जावा.
सांगडा. मग अक्षीय सांगडामध्ये कोणते कोणते हाडे येतील? त्यामध्ये सर्वप्रथम कवटी आली, पाठीचा कणा आला आणि
कवटी. पाठीचा कणा. छातीचा
पाठीचा कणा,
छातीचा पिंजरा.
पिंजरा.
आता आपल्याला या चित्राचा आपल्याला उपयोग करायचा आहे.
छातीचा पिंजरा.
तुम्हाला जो चार्ट दाखवत आहे त्यामध्ये कवटी कुठे आहे रे?
केड वरते.
वरती.
हे कवटी आहे, बरोबर आहे.
यस.
म्हणजेच कोणत्या प्रकारामध्ये येऊन राहिलेले आहे?
मेंदू.
अक्षीय.
जमीन.
अक्षीय सांगडामध्ये आले ना. मग अक्षीय सांगडामध्ये आपलं काय आहे? कवटी आहे, बरोबर आहे.
कवटी आहे.
मग कवटीची रचना झाली तेव्हा या कवटीमध्ये ठराविक हाडे असतील ना, काही ठराविक हाडे आहेत. मग त्या कवटीमध्ये 8 मस्तिष्क म्हणजे त्या कवटीमध्ये 8 आहेत हाडं आणि
चेहरा
चेहऱ्यामध्ये 22.
चेहऱ्यामध्ये किती आहे?
22.
चेहऱ्यामध्ये 22 हाडे आहेत.
22.
असे सॉरी 8 आहे कवटीमध्ये आणि चेहऱ्यामध्ये आहेत 14,
एक.
14,
14.
असे एकूण
22.
22.
22 हाडे आपल्या कवटीमध्ये आहेत. मग या कवटीचा अभ्यास करत असताना आपल्याला हे लक्षात येते की कवटीमधले कोणते हाड हालचाल करतात. पहा, तुमचं कवटी आहे मस्तिष्क, मग कोणत्या कोणत्या प्रकारची हालचाल होते?
यस.
सर,
तोंड.
हा, तोंड म्हणजेच काय?
तोंड अजून जबडा.
जो जबडा आहे, आपला जो जबडा आहे हा फक्त हालचाल करतो.
नाक.
नाक हलते.
फक्त जबडाच यामध्ये कवटीमधला हालचाल करतो, बाकीचे हाड जे आहे
नाही का?
हालचाल करत नाही.
हे हालचाल करत नाही.
नाही.
समजून राहिला?
Yes sir.
हा, मग आता यामध्ये कवटी आली. आता पाठीचा कणा या कवटीला अटॅच असते, म्हणजे जोडलेला असते पाठीचा कणा. दिसत आहे का पाठीचा कणा इथं?
यस.
हा पाठीचा कणा आहे. या पाठीचा जो कणा आहे हा आपल्या कवटीच्या चेतापेशीला म्हणजे चेतारज्जूला जोडलेला आहे. कशाला जोडलेला आहे? चेतारज्जूला जोडलेला आहे, म्हणजेच आपल्या मस्तिष्कमध्ये जोडलेला आहे. मग याची रचना कशी आहे? यामध्ये एकूण जे प्रत्येक हाड दिसत आहे, म्हणजे गॅप गॅप दिसत आहे ना प्रत्येकामध्ये, या हाडाची फुलपाखराप्रमाणे हाडाची काय रचना केलेली आहे. कशाप्रमाणे? फुलपाखरू जसं असते बटरफ्लाय, त्या फुलपाखराप्रमाणे. म्हणजेच हे तर दिसून राहिलं आहे तुम्हाला, फुलपाखराप्रमाणे आकार आहे त्याचा. म्हणजेच हे जे हाड आहे हे आपल्या पाठीच्या कण्याला जोडलेलं आहे. मग असे हाड एकूण किती आहे? 23. किती आहे? 23. आणि प्रत्येक याला काय म्हणतात? या प्रत्येकाच्या भागाला विशिष्ट नाव दिलेलं आहे. या भागाला विशिष्ट नाव दिलेलं आहे, त्याला म्हणतो आपण पाठीचा मणका.
मणका.
बरोबर आहे ना? काय म्हणतो त्याला आपण? मणका म्हणतो. म्हणजेच प्रत्येक मणका हा जो आहे पाठीचा, हा कसा आहे? स्वतंत्र आहे. कसा आहे? स्वतंत्र आहे. म्हणजेच आपल्या शरीरामध्ये पाठीचा कणा आहे, त्या पाठीचा कणामध्ये एकूण हाडे किती आहेत? 23 आहे. त्याची रचना फुलपाखराप्रमाणे आहे आणि प्रत्येक हा हाड जे आहे हे स्वतंत्र आहे. आणि हा कशाशी जोडलेला आहे? आपल्या चेतारज्जूशी जोडलेला आहे. त्यानंतर कवटी झाली, पाठीचा कणा झाला. आता जो आहे हा छातीचा पिंजरा. कुठं असते रे छातीचा पिंजरा?
सर.
आपल्या शरीराच्या आतमध्ये आहे.
अंदर. आतमध्ये मागं.
म्हणजेच आतमध्ये म्हणजे आपल्याला जाणवते ना, हात लावून बघितलं तर. म्हणजेच आपल्या छातीचा जो पिंजरा जो आहे हा पिंजऱ्याची विशिष्ट प्रकारे रचना केलेली आहे. दिसत आहे इथं? किती हाडं आहेत मोजू आपण? 1, 2, 3, 4, 5, 6, 7. म्हणजेच याचे जे हाडं आहेत याच्या जोड्या किती आहेत? एकूण 12 जोड्या आहेत.
12.
किती जोड्या आहेत?
12.
आणि एक मोठी जे हाड आहे त्याला काय म्हणतो आपण? या हाडाला आपण विशिष्ट नाव दिलंय ना, काय म्हणतो आपण त्याला? खांदा म्हटलेलं नाहीये, खांदा हा आहे का? याला काय म्हटलेलं आहे? याला विशिष्ट प्रकारचं काय म्हटलेलं आहे याला आपलं असंपुट प्रदर्ध. म्हणजेच त्या हाडाला विशिष्ट प्रकारची रचना केलेली आहे. आणि एकूण हाड किती आहे या शरीरात चेस्टमध्ये, छातीच्या पिंजऱ्यामध्ये?
12 हाडाच्या म्हणजे जोड्या झाल्या त्याच्या, ह्या ज्या जोड्या झाल्या म्हणजे 24 नाही 25 हाडं आहेत. या छातीच्या पिंजऱ्यामध्ये किती हाडं आहेत?
25.
25 हाडं आहेत. आणि हे हाड, छातीचा जो पिंजरा आहे हा आपल्या पाठीच्या मणक्याला सुद्धा जोडलेला आहे, बरोबर आहे ना?
जोडलेला आहे.
म्हणजेच आपली रचना त्या पद्धतीने झाली. त्यानंतर दुसरा प्रकार कोणता आहे? उपांग सांगळा. काय म्हणतात त्याला?
उपांग सांगळा.
याची हालचाल सुद्धा बघून राहिलो, कोणचा हालचाल कशी करते तर नंतर बघू. उपांग सांगळामध्ये कोणते कोणते प्रकार येतात? त्यामध्ये हात येते, पाय या हाडांचा समावेश होतो.
पाय, होतो.
कशामध्ये? उपांग सांगळामध्ये.
उपांग सांगळामध्ये.
आता उपांग सांगळा तुम्हाला इथं हात दिसून आले, पाय दिसत आहे, बरोबर आहे? हे कशामध्ये आहे? उपांग सांगळ्यामध्ये आपल्याला याची या प्रकारामध्ये हे मोडले जातात.
उपांग सांगळामध्ये
आता हे दोन्ही प्रकार जे आहे या बोनची विशिष्ट प्रकारे हालचाल होते. कशी होते? विशिष्ट प्रकारची
विशिष्ट प्रकारे.
हालचाल होते.
हालचाल होते. आता मला सांगा, मानवी अस्थिसंस्था जेव्हा शरीराच्या आतमध्ये आहे तर यामध्ये चपटी हाडं दिसून राहिले का तुम्हाला? चपटी हाडं कोणते कोणते आहेत मग?
हे
चपटी हाडं कोणते कोणते आपण हाडं पाहिले ना? पहा, आपला जो शरीराचा जो मस्तिष्क मधला एक जो भाग आहे यामध्ये एक चपट हाड आहे, बरोबर ना? ते म्हणजे चपटे हाडमध्ये येते. अजून आपला जो बॅकबोन्स आहे, बॅकबोन्स म्हणजे बॅक मागच्या साईडचा, हे सुद्धा चपटी हाडामध्ये सुद्धा मोडल्या जाते. त्यानंतर लहान हाडे कोणचे यामध्ये दिसतात का? लहान हाडे कोणचे आहे? हाताचे हे जे फिंगर्स आहेत ते कशामध्ये येतात?
हाताचे. हातात.
लहान हाडे.
लहान हाडेमध्ये प्रकारामध्ये येतात ना. म्हणजेच लहान हाडे आपल्याला कोणते कोणते सांगता येईल? हाताचा जो मोमेंट होते, बरोबर आहे, हे कोणत्या साहाय्याने होते? लहान हाडाच्या माध्यमातून होते. त्यानंतर अनियमित हाडे, अनियमित हाडे कसे? याची विशिष्ट प्रकारे हालचाल सुद्धा होते. या हाडाची विशिष्ट प्रकारची हालचाल होते. जर तुम्ही यामध्ये जर पाहिली, रचना केली तर आपला जो जे हाड आहे या हाडाला कोणचं म्हटलेलं आहे आपण? हे जे हाड आहे हे काय म्हटलेलं आहे याला? अनियमित हाड म्हटलंय का याला?
काय म्हटलेलं आहे?
अनियमित.
अनियमित. कितीच्या अँगल न हाताचा हे होते अँगल?
180.
180चा अँगल झाला. म्हणजेच मानवी हात जो आहे, म्हणजे जेव्हा हालचाल होते या हाडाचं तेव्हा याचं किती डिग्री न होते?
180.
180चा कोन होते. बघा, जर तुमच्या मॅथमॅटिक्स मध्ये जो कोन बनवलेला आहे त्या कोनचा जो डी जर पाहिला, त्याची रचना केली तर आपण असं जेव्हा करतो तेव्हा 180चा त्याचा अँगल होतो आणि जेव्हा आपण असं करू तेव्हा
90.
90.
90चा अँगल होतो. म्हणजेच आपले जे हाड आहे हे कितीच्या अँगल न होते?
180.
180च्या अँगल न हालचाल होते. आता या अस्थिमध्ये दोन प्रकार सुद्धा मोडल्या गेलेले आहेत. कोणते कोणते आहे? दोन प्रकार कोणते आहे?
अक्षीय सांगडा.
हा, कोणचा कोणचा आहे?
अक्षीय सांगडा. अक्षीय सांगडा.
अक्षीय सांगडा.
उपांग सांगडा.
एक आहे अक्षीय सांगडा
सांगडा.
आणि दुसरा
उपांग
आहे
उपांग सांगडा.
उपांग सांगडा. यामध्ये अक्षीय सांगडामध्ये कवटी आली, पाठीचा कणा आला, छातीचा पिंजरा आला.
छातीचा पिंजरा.
आता अक्षीय सांगडा म्हणजेच काय? जो ज्यावर आपण सरळ स्ट्रेट मध्ये जे जे सांगडे आहेत ते अक्षीय सांगड्यामध्ये आले. त्यामध्ये मानवी कवटी आली, बरोबर आहे. त्यानंतर पाठीचा कणा आला, अजून आणि छातीचा पिंजरा आला.
छातीचा पिंजरा.
याची जेव्हा हालचाल होते तर कोणत्या कोणत्या हाडाची हालचाल होते? आपल्या फक्त जबड्याची यामध्ये काय होते? हालचाल होते. इतर हाडाची हालचाल होते काय?
नाही.
नाही. पाठीच्या कण्याची हालचाल होते काय? हालचाल होत नाही काय?
य.
तुम्ही वाकून बघितलं नाही काय? पहा, तुम्ही जे मुवमेंट करता तेव्हा आपल्या पाठीच्या मणक्याचा सुद्धा काय होते? वाकणं होते ना? वाकतो ना आपण, म्हणजे कशाच्या माध्यमातून वाकतो आपण? या
कण्यामधून, पाठीचा कणा.
पाठीच्या कण्यामधून, बरोबर आहे. त्यानंतर छातीचा पिंजरा पहा, तुम्ही जेव्हा कुठलेही वर्क करता आणि या सांगडाचा उपयोग, प्रत्येक अस्थिचा उपयोग काय आहे की तुमचं शरीर काय करण्यासाठी? संरक्षण करण्यासाठी. काय करण्यासाठी? संरक्षण करण्यासाठी. आता दुसरा प्रकार कोणता आहे? उपांग सांगडा. उपांग सांगडामध्ये हात पाय आले.
हात पाय.
मग यामध्ये काय काय असतं रे?
हाताचा समावेश.
याला काय म्हणतात आपण?
घुटन.
कोणचा म्हणतो आपण?
सांधा म्हणतो ना आपण त्याला, काय म्हणतो आपण?
यस.
सांधा. त्यामध्ये सांधामध्ये कोणते कोणते सांधे आहे यामध्ये? एक आहे
चलन.
अचल.
चल सांधा आणि दुसरा कोणचा?
अचल सांधा.
अचल सांधा.
अचल. दुसरा सांधा कोणचा आहे?
अचल.
अचल सांधा. चल सांधामध्ये कोणचं काय होते? हा चल सांध्यामध्ये बघा, यामध्ये हात पाय हलतात, बरोबर आहे.
पाय.
म्हणजेच चल सांधामध्ये आपण जे मुवमेंट करतो त्याला कोणत्या प्रकारात मोडला गेला आहे? चल सांधामध्ये.
चल सांधा.
अचल सांधामध्ये जे आपण जास्त प्रमाणात हालचाल होईल का यामध्ये? नाही.
नाही.
मग कोणत्या कोणत्या प्रकारचे आहे? यामध्ये बिजागिरी सांधा म्हटलं गेला आहे, म्हणजे काही प्रकार सुद्धा आहे त्यामध्ये.
यस.
बिजागिरी सांधा, त्यानंतर उकळीचा सांधा, त्यानंतर सरकता सांधा. आता मला सांगा, बिजागिरीचा सांधा म्हटलं तर तुमच्या प्रथम कसं येते की आपण प्रत्येक तुमच्या घरामध्ये दरवाजा आहे, इथे खिडकी आहे, पाय तर आपण या खिडकीचा उपयोग करू.
हा. यस. यस.
यामध्ये हे जे मुवमेंट होऊन राहिली या खिडकीची, हे कशामुळे होऊन राहिली?
बिजागिरीमुळे.
बिजागिरीमुळे.
कशामुळे?
बिजागिरी.
बिजागिरी. म्हणजेच जे अस्थिचे जे काही प्रकार आहेत त्यापैकी बिजागिरी सांधा सुद्धा आपल्या शरीरामध्ये आहे. फॉर एक्झाम्पल, आपला जो हात आहे हा कशामुळे हालचाल करत आहे?
बिजागिरी.
बिजागिरी.
कशामुळे?
बिजागिरी.
बिजागिरी सांध्यामुळे.
बिजागिरीमुळे.
तसेच पायाची सुद्धा हालचाल होते, पण ठराविक ठराविक त्याची काय होते?
Yes sir.
हालचाल होते. त्याच्या व्यतिरिक्त त्याची हालचाल होते काय?
नाही.
नाही.
नाही. मग यामध्ये उकडीचा सांधा जो आहे त्यामध्ये कोणता कोणता येते सांधा? उकडीचा सांधा, उकडीचा सांधा पहा
पाय.
कोणता कोणता येते यामध्ये? उकडीचा सांधा जर म्हटलं तर आपली काय येईल?
हा. मान.
मान. अजून पहा तुम्ही, जो मान आहे हा जो आपला भाग आहे शरीराचा, हा 360 डिग्रीच्या अँगलना तुम्ही इकडे तिकडे बघू शकता,
पाठी.
Yes sir.
फिरू शकता ना या साईडला असे. म्हणजेच कितीचा अँगल होऊन राहिला तो?
Yes sir. 360.
360 चा कोन तयार होतो ना. म्हणजेच त्याला आपण कोणचा कोणचा म्हटलेला आहे प्रकार? प्रकार कोणता म्हटला आहे?
उकडीचा सांधा.
उकडीचा सांधा.
सांधा.
त्यानंतरचा प्रकार आहे सरकता सांधा. म्हणजेच यामध्ये आपण ठराविक प्रमाणे काय करतो? हालचाल करतो. फॉर एक्झाम्पल आपण हात बघू, इथं हाताचा तुम्हाला दिसतंय चित्र, ह्या कशामध्ये येते?
हा.
हा प्रकार कशामध्ये सांगितला? सरकता सरकता प्रकार आहे हा. कशामध्ये? सरकता सांधा म्हटलं गेलं. त्याला काय म्हटलं गेलं? सरकता सांधा. आणि ह्या सगळं संस्थेच्या माध्यमातून या सर्व प्रकाराला कोणते कोणते प्रकार झाले यामध्ये? हे जेवढे आपण प्रकार सांगितले, अक्षीय सांगडा, उपांग सांगडा याचे दोन प्रकार सांगितले. त्यानंतर चपटी हाडे, लहान हाडे, अनियमित हाडे आणि लांब हाडे, या सर्व हाडाचा आपण चित्राच्या माध्यमातून एकदा परत रिपिटेशन करू. यामध्ये लांब हाडे आपल्याला दिसत आहे, हात पाय, बरोबर आहे. लहान हाडे कोणचे? आपले पाठीच्या मणक्यामध्ये लहान हाडे आहेत, बरोबर आहे. त्यानंतर अनियमित हाडे कोणचे? अनियमित हाडे कोणचे आहेत? जे आपल्या शरीराच्या चेस्टमध्ये आहेत, अनियमित आहेत ना, हे अनियमित हाडे झाले. त्यानंतर लांब हाडे पाहिले. हे सगळं हाडाचा अभ्यास करताना आपल्याला लक्षात येते की याची कोणती संस्था असते? अस्थि संस्था म्हटलं गेलेलं आहे. या सर्व प्रकारात कशाला म्हटलं गेलेलं आहे? अस्थि संस्थेच्या माध्यमातून शरीराची विशिष्ट प्रकारे विशिष्ट अवयवानेच हालचाल होते आणि त्या शरीराच्या सांगड्यामुळे, या शरीर रचनेच्या हाडामुळे आपलं मानवी शरीराची काय झालेली आहे? निर्मिती किंवा रचना सुद्धा झालेली आहे. म्हणजे आजच्या पाठामध्ये आपण काय काय अभ्यासलं? मानवी शरीराचा सांगडा अभ्यासला, त्या अस्थिसंस्था अभ्यासल्या, त्यामध्ये चपटी हाडं, हाडाचे प्रकार आपण केले, दोन भाग आपण कोणते कोणते पाहिले, त्यामध्ये कोणता भाग पाहिला प्रथमतः? अक्षीय सांगडा आणि उपांग सांगडा, असे दोन त्यामध्ये काय केली होती? विभागणी केली होती. त्यामध्ये अक्षीय सांगडामध्ये किती प्रकार आले? तीन प्रकार आले. त्यामध्ये प्रथमतः कोणता?
कवटी.
कवटी, पाठीचा कणा, छातीचा पिंजरा. उपांग सांगडामध्ये कोणता प्रकार मोडला जाते? उदाहरणार्थ
हात पाय या
हात, पाय, पाय. मानवाला दोन हात आणि दोन पाय आहेत, त्यानुसार त्याची हालचाल सुद्धा त्याच पद्धतीने होते ठराविक प्रमाणे. आणि याचा आकारमान जर अँगल कोणाचा जर विचार केला तर हाताचा कितीचा कोन होतो म्हटलं सांगितलं होतं? 180चा, बरोबर आहे ना? म्हणजेच हे दोन्ही प्रकार आपण अभ्यासले आजच्या भागामध्ये आणि यानंतरच्या पाठामध्ये आपण मानवी त्वचेचा आपण अभ्यास करणार आहोत.